नमस्कार. beed जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच, अतिशय कार्यक्षम आणि कर्तबगार तरुण सरपंच याचा अतिशय विदारक पद्धतीने खून करण्यात आला, हत्या झाली.
सरपंच santoshdeshmukh यांची हत्या करताना क्रूरतेचा कळस गाठण्यात आला.
आणि सगळ्याच राजकीय पक्षाच्या नेते मंडळींनी, सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी त्याचा निषेधही केला, त्या घटनेचा संवेदना व्यक्त केल्या. पण या सगळ्या प्रकरणामध्ये एक पहिल्यांदा आरोपीची जात आणि मृत व्यक्तीची जात वेगळ्या वेगळ्या आहेत आणि याचा मग काही लोकांनी जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला. मग आरोपी वंजारी समाजाचे आहेत, मृत व्यक्ती मराठा समाजाचा आहे आणि मग beed जिल्ह्यामध्ये लोकसभेपासून मराठा विरुद्ध वंजारी असा थोडासा वाद काही लोकांनी पेटवण्याचा प्रयत्न केला होता त्या काळात. आणि मग मराठा समाजाच्या आरक्षणाचे नेते जरांगे पाटील यांनी बजरंग सोनवणेला मदत केली, बजरंग सोनवणे त्यांच्या भेटीला गेले. इथपर्यंत हे सगळं राजकीयदृष्ट्या योग्य होत होतं, पण पंकजा मुंडेला पाडण्यासाठी सगळे एक झाले आणि त्याचे परिणाम राजकारणाचे कसे जातीमध्ये आणि जातीमधून कसे तळागाळापर्यंत येतात त्याचं हे उदाहरण म्हणून पाहता येईल. लोकसभेमध्ये खासदार बजरंग सोनवणे यांनी हा विषय उपस्थित केला. विधानसभेत आमदार धसानी अगदी डोळ्यात पाणी आणावं असं भडक भाषण करून लोकांच्या, आमदारांच्या तर भावना हेलावल्या, पण ते भाषण ऐकणाऱ्यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. अर्थात ही घटनाच तशी दुर्दैवी घटना आहे की ज्याच्यामुळे लोकांना वाईट वाटणं साहजिक आहे. परंतु हे करत असताना बीडच्या कुठल्याही राजकीय नेत्यांनी दूरदृष्टी दाखवून बीडची बदनामी होण्याचं टाळलं नाही, याचं मला या ठिकाणी वाईट वाटलं. आणि ही चर्चा समाजमाध्यमात फार मोठ्या प्रमाणात पसरू लागली की आता beed जिल्ह्याची बदनामी एवढी झाली की बीडचा बिहार झाला,
maharashtra त कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही असं संजय राऊत म्हणाले आहेत. बीडचा बिहार झालाय, तिथे कोणाचं लक्ष नाही.
बीडचं अमुक झालं, बीडमध्ये रोज खून पडतात, बीडमध्ये अशी परिस्थिती आहे. बीडला लागून असलेल्या लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये पाच खून झाले. पुण्यामध्ये कित्येक खून झालेत. परवा अमित तिथले जे कमिशनर आहेत, पोलीस कमिशनर, त्यांनी लोकांना एक आवाहन केलं की माझ्यावर विश्वास ठेवा, पोलिसावर विश्वास ठेवा, आपण एक चांगलं काम करून दाखवू. गुन्हेगाराच्या मनात केव्हा काय येईल आणि गुन्हेगार गुन्हा केव्हा करतील हे पोलिसाला कळणारच नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये बीडची प्रचंड बदनामी होत असताना राजकारणातून काही लोकांना उठवण्याचा डाव या ठिकाणी दिसून आला. म्हणजे उदाहरणार्थ वाल्मिक कराडांचं नाव घेऊन धनंजय मुंडेवर आरोप करणं आणि त्याला काही जण नथीतून तीर मारणं म्हणतात. म्हणजे धनंजय मुंडेंनी सांगितलं की मला राजकीय जीवनातून उठवण्याचा हा डाव आहे. म्हणजे धनंजय मुंडेंनी हे नाकारलंच नाही की वाल्मिक कराड हे त्यांचे जवळचे मित्र आहेत किंवा जवळचे सहकारी आहेत. पण आपल्या एखाद्या जवळच्या सहकार्यांनी जर एखादी घटना केली असेल, ते अजून सिद्ध झालं नाही पण केली असेल, तर मुख्य माणसाचा रोल काय असतो? तर या ठिकाणी धनंजय मुंडेवर आरोप करण्याचे प्रमाण, त्याच काळात आमदार धसानी पंकजा मुंडेंनी कसं माझ्या विरोधात काम केलं म्हणून व्हिडिओ व्हायरल केले, आणि या सगळ्यामध्ये ज्या वाल्मिक कराडांचा विषय घेऊन धनंजय मुंडेवर आरोप करण्यात येत आहे त्या वाल्मिक कराडांच्यावर किती गुन्हे आहेत, कसे आहेत याची चर्चा आत्ता चालू झाली आहे. म्हणजे जसे काही वाल्मिक कराड ह्या दोन महिन्यातच गुंडगिरी करायला लागले किंवा त्यांनी दोन महिन्यातच काही केलं. वास्तविक वाल्मिक कराडाच्यावर अजूनही खंडणीचा गुन्हा दाखल केला, ह्याच्या पलीकडे कुठलाही गुन्हा आज तरी दाखल केला नाही. म्हणजे संतोष देशमुखांच्या खुनामध्ये ते मुख्य आरोपी आहेत वगैरे अशी चर्चा त्यांचे कुटुंबीय करतात, हे सिद्ध होईल. कारण याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मंत्री पंकजा मुंडे यांनी ही मागणी केली की एस आय टीची चौकशी करा, एस आय टी स्थापन करा आणि संतोष देशमुखाच्या खुनाची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थानं सगळ्यात पहिल्यांदा योग्य मागणी पंकजाताई मुंडे यांनी केली आणि या संतोष देशमुखच्या हत्येच्या प्रकरणामध्ये त्यांनी एस आय टी स्थापन करून चौकशी करण्याची मागणी केली आणि कुणीही गुन्हेगार असले तर त्यांना पकडलं पाहिजे, त्यांना सजा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे ही मागणी केली. परंतु त्याच दरम्यान सी आय डी म्हणजे राज्य गुन्हे अन्वेषक जे खातं आहे त्याचे विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोरुडे यांनी परवा भेट देऊन त्या ठिकाणी चार तास जवळपास सगळ्या पोलिसांची बैठक घेऊन बाकीच्या सगळ्या माहिती घेतल्या आणि अतिशय उच्चस्तरीय चौकशी चालू आहे. चार आरोपी पकडले आहेत, दोन आरोपी राहिले आहेत, तरी पण उद्या सर्वपक्षीय मोर्चा काढायचं beed जिल्ह्यातल्या नेत्यांचं ठरलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, कारवाई चालू आहे, आरोपी पकडतायत, महासंचालक येऊन गावात चौकशी करतोय, तरीही लोकांना मोर्चे काढणं आणि याच्यातून कुणाला काय सिद्ध करायचं आहे? कुणाला धनंजय मुंडेला आरोपी करायचा आहे, कुणाला वाल्मिक कराडावर आरोप करायचे आहेत, कुणाला जातीय रंग द्यायचा आहे मराठा वंजारी. लातूर जिल्ह्यामध्ये मागच्या पन्नास वर्षामध्ये शिवराज पाटलाच्या विरोधामध्ये प्रत्येक वेळी लोकसभेला मराठा उमेदवार असायचा आणि काही लोकांनी त्याला लिंगायत मराठा वादाचं स्वरूप दिलं, परंतु इथं लिंगायत आणि मराठा दोन्ही समाजांनी अतिशय सभ्यपणानं संस्कृतीचा वापर करून कसलेही वाद वाढू दिले नाहीत, एकमेकाला मदत केली, एकमेकाचं सहकार्य घेतलं आणि अतिशय व्यापार वाढवला, राजकारणात एकमेकाला मदत केली, शिक्षण संस्था वाढवल्या. beed जिल्ह्यातल्या राज्यकर्त्यांना, beed जिल्ह्यातल्या लोकांना हे का लक्षात येत नाही, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. beed जिल्ह्याची बदनामी करून आज beed जिल्ह्याची अर्थव्यवस्था डबघाईला आणली या लोकांनी. बीडमध्ये मुली कुणी ठेवणार नाही शिक्षणासाठी, बीडमध्ये व्यापारी कुणी व्यापार करण्यासाठी येणार नाही, बीडमध्ये कुणी कुठलाही व्यवसाय करण्यासाठी घाबरणार आहे, बीडमधले लोक अगदी स्थलांतर होतील का काय अशी परिस्थिती या नेते मंडळींनी करून ठेवली आहे. जातीय रंग दिला वादाला, कारण नसताना जिल्ह्याची बदनामी केली. beed जिल्हा हा साधू संतांची भूमी आहे. अंबेजोगाईला आपण पाहतो इतकं शांत गाव आहे, ज्या ठिकाणी गोपीनाथराव मुंडेंनी तिथं चांगलं परळी आणि अंबेजोगाईमध्ये चांगलं काम केलं, ते महाराष्ट्राचे नेते झाले, केंद्रात मंत्री झाले. प्रमोद महाजनांचा जिल्हा तो, आणि अगदी सुरुवातीपासून केशर काकू असतानापासून तिथं कसल्याही प्रकारचे आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे. सोशल मीडियाचा प्रभाव झालेला आहे, गुन्हेगारी कुठं ना कुठं तर वाढू लागलेली आहे आणि परिस्थिती आणि पद्धती बदलल्या गेल्यात. कुठल्याही घटनेला किती ताणायचं, त्याचा रंग कसा द्यायचा, याचं हे एक अतिशय उदाहरण, उत्तम उदाहरण म्हणजे beed जिल्ह्यातली ही घटना. ह्याच्यामध्ये सगळ्यांनी आपले आपले हेतू आणि आपल्या आपल्या गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणाला धनंजय मुंडेचं हिशोब बरोबर करायचा आहे, कोणाला पंकजा मुंडेवर आरोप करायचे आहेत, कोणाला मराठा वंजारी जातीवाद वाढवायचा आहे, कोणाला अजून कुठल्या जातीचा नेता व्हायचा आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मूळ मुद्दा आहे संतोष देशमुखांच्या मारेकऱ्याला पकडणं आणि त्यासाठी प्रशासन अतिशय उत्तम गतीनं काम करत आहे. स्वतः पोलीस महासंचालक एका हत्येसाठी केजला येऊन थांबतायत आणि संतोष देशमुखाबद्दल सगळ्या समाजातल्या घटकाची सहानुभूती आहे. आरोपीबद्दल कुणालाही सहानुभूती नाही, कुणीही आरोपीच्या बाजूनं नाही आहे. परंतु याच्यामध्ये वाल्मिक कराडाचा विषय मागं एकदा लोकसभेला पंकजा मुंडे आणि वाल्मिक कराड मतदान मोजणी केंद्रावर मतमोजणी केंद्रावर जात आहेत म्हणून शरद पवारांनी ट्विट केलं होतं. म्हणजे जसं काही वाल्मिक कराड म्हणजे जिल्ह्यात नव्हे, maharashtra त नव्हे तर देशातले एक गुंड आहेत अशा पद्धतीचं वातावरण करू लागले. या सगळ्या गोष्टी लोकांनाही समजतात की हा राजकारणाचा भाग आहे, हा जातीवादाचा रंग दिला चालला आहे, प्रत्येकाला आपले हिशोब चुकते करायचे आहेत आणि यासाठी त्यांनी beed जिल्हा beed जिल्ह्याची भूमी निवडलेली आहे. beed जिल्ह्यातीलच जनता जनता याला उत्तर द्यायला पाहिजे. beed जिल्ह्यातल्या जनतेने याविषयी आवाज उठवला पाहिजे की हा विषय जो आहे तो याला राजकीय रंग द्यायचं कारण नाही. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann youtube चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला योग्य वाटला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.